एजेच्या बर्थडे दिवशी Durga होणार अपघात, Leela वर लागणार आरोप. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत होते. एजे लीलाची प्रेम कहाणी एक वळण घेताना दिसत होती, पण आता या प्रेमाला नजर लागताना दिसू शकते. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एजेचा बर्थडे लीला सगळ्यांसोबत मोठ्या प्रमाणात साजरा करते, पण त्याचवेळी एजे एक खास घोषणा करतो. तो म्हणतो की आजपासून मी माझ्या प्रॉपर्टीची, माझ्या बिझनेसची फिफ्टी वन पर्सेंट पार्टनरशिप माझ्या बेटर हाफच्या नावावर करतोय, म्हणजेच लीला जहागीरदारच्या. हे ऐकून सगळे खूप खुश होतात, पण एजेच्या सुनांना मात्र हे काही पटत नाही. ही घोषणा झाल्यानंतर Durga तिथे नसते, म्हणून किशोरला सांगून लीला त्याला म्हणते की आम्ही प्लीज Durgaला खाली घेऊन येतो, आणि लीला Durgaला खाली घेऊन येण्यासाठी जाते, पण होतो मोठा अपघात. लीला जेव्हा Durgaला खाली घेऊन येत असते, Durgaचा पाय अचानक घसरतो आणि ती शिड्यांवरून खाली पडते आणि तिच्यासोबत मोठा अपघात होतो. हे बघून घरातले सगळे हैराण आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Durgaसोबत झालेला अपघात एजे आणि लीलाच्या नात्यात काय अंतर आणणार, कारण ह्या सगळ्याचं आता कारण बनलेली आहे लीला. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. एजे लीलामधलं प्रेम फुलतंय, पण आता त्याला नजर लागलेली आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.